मंडळी, पा-, पांडुरंगाचं नाव घेतलं की वारकऱ्यांच्या अंगात शंभर हत्तींचं बळ येतं. वारीमध्ये कधी पावलं थकली की थोडासा विसावा घेऊन वार-, वारकरी पुन्हा एकदा चालू लागतात. दरम्यान वयोवृद्धांना गुडघेदुखी, पायदुखीचा त्रास होतो. पाहुयात याबद्दल ते काय म्हणतात आणि आम्ही या संदर्भात त्यांची कशी मदत करतो.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी,
तुका म्हणे धावा आता पंढरी विसावा. राज्यातल्या लाखो वारकऱ्यांची पावलं आता हळूहळू पंढरीच्या दिशेनं सरकतायत आणि मजल दरमजल करत हे वारकरी आता पंढरीकडे चालू लागलेले आहेत. मात्र हा संपूर्ण पायी प्रवास असतो. बऱ्याचदा वयोवृद्ध जे वारकरी आहेत त्यांचे अनेकांचे पाय गुडघे दुखतात या संपूर्ण प्रवासामध्ये. माझ्यासोबत काही वारकरी या ठिकाणी आपल्याला बसलेले दिसत आहेत. बाबा, मला सांगा, कुठनं आलात, काय गाव?
धाराशिव.
धाराशिव. कितवी वारी आहे?
हे दहाव्या.
बर, काय पांडुरंगाकडे काय मागणं आहे देवाकडे?
काय नाही, अशीच वारी हो आपली.
बरं, माझा इतका पायी प्रवास असतो, इतकं तुम्ही चालत येता, गुडघे पाय काय दुखत नाही?
दुखते ते पण तसंच चालतंय, काय नाही, आनंद वाटतो.
बरं, तुमची ही वारी अधिक चांगली करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक स्प्रे, रेली स्प्रे. आता तुम्ही दिवसभर चालता, असं दुपारी एखादा छोटासा मुक्काम करता, विश्रांती घेता, यावेळी तुम्ही छोटासा हा स्प्रे जिथं तुम्हाला त्रास होतोय, गुडघ्याला होत असेल, पायाला होत असेल, तिथं थोडा स्प्रे करा आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला लागा. हे तुमच्यासाठी गिफ्ट आहे. काय कसं वाटतंय दिवसभर वारीत चालत असता?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं.
हा.
गुडघे काय पाय दुखतात?
दुखते पाय, पण आता देवाची वारी करायला आपण.
देवाची वारी करायला.
हा, दुखणारच पाय.
तुम्हा तुमच्यासाठी देखील एक गिफ्ट आहे. रेली स्प्रे नावाचा हा स्प्रे आहे. तुम्हाला गुडघा दुखत असेल, पाय दुखत असेल, तिथं याला थोडासा स्प्रे करा, थोडा आराम करा आणि तुमचा जो पुढचा प्रवास आहे तो तुम्ही तिथून सुखाचा करा. खूप वारकरी जे आहेत ते आता पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत, पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत आणि त्यांना कुठंतरी काही इजा झाली, छोटासा हा स्प्रे देण्याचं काम या माध्यमातून आम्ही करतो आणि तुम्ही देखील रेली स्प्रेच्या माध्यमातून तुमच्या ज्या वेदना आहेत त्या अगदी सहजतेनं दूर करू शकता. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, बेलवाडी.